आपल्या ट्रॅक्टरचं उद्घाटन चालू आहे आणि आपलं समस्त गावकरी मंडळ आहेत आणि आपल्या ट्रॅक्टरचा आपण आज 11 HP आपण हे ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि आपले मोठे बंधू ह्याची पूजा करत आहेत. पूजा ती झाली. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण आज गावाकडून आलो होतो. गावाकडून आलो आणि दुकानात आलो आता मस्तपैकी. दुकानात आता थोडंसं पूजा पिजा करता येईल आणि थोडीशी बाहेर घाण झाली आहे, ते बाहेरची थोडीशी घाण काढूया आणि थोडासा कलर मारूया. आता आता चला आपण आता कलर ते मारू बाहेर थोडासा पिवळासा आणि बघू आता पुढे येतं. हे बघा, आपण आता थोडंसं कलर फिलर मारलाय आणि आता देवपूजा करायची. कलर फिलर मारलं, झाडून पिळून झालंय आपलं घ्यायचं. देवपूजा करूया, देवपूजा करूया आणि परत आपलं आहे ते दुसरं काहीतरी काम बघूया. आज जर काहीतरी होईल असं वाटतंय. हे आपले वडगाव आहेर वडगावचे कस्टमर आले आहेत, त्यांना आपल्याकडून झटका मशीन आपली घ्यायची आहे.
बंडू काकडे, हा बरोबर.
मशीन आहे आणि हे आपल्या आहेर वडगावचे कस्टमर आहेत. हे आपल्याकडे पहिले पण आले होते, कोटेशन घेऊन गेले होते. आज आपली झटका मशीन नेण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडून आज 2 दिवस 3 दिवसापूर्वीच कोटेशन घेऊन गेले होते. कोटेशन नेलं त्यांनी आणि मी त्यांना परत फोन केला. ज्या दिवशी कोटेशन नेलं त्या दिवशी संध्याकाळी कॉल केला आणि त्यांना म्हणलं, सर नेमकं झालं काय, तुम्ही परत वापस आले नाही? तर ते म्हटले, आम्ही मशीन नाही घेतली अजून, पण आम्ही 1-2 दिवसांनी येऊ म्हटले. आणि तसं म्हटल्यानंतर मी म्हटलं, मला विचार आला की म्हणलं ह्याने जवळपास मशीन घेतली असेल दुसरीकडून, पण ते आज आले होते आणि ते आले आणि आज आपल्याकडून त्यांनी एक नाही दोन नाही टोटल 3 मशीन घेऊन गेले. झटका मशीन 3 घेऊन गेले. आणि काय म्हणत, आणि ते असे पण बोलले की आम्ही तुमच्याकडून कोटेशन घेऊन गेल्यावर, म्हणजे आपलं बिल ते झाल्यावर बोलले ते की आम्ही तुमच्या दुकाने म्हणजे दुसऱ्या दुकाने पण इन्क्वायरी केली होती, पण दुसऱ्या दुकानावर तुमच्यापेक्षा महाग होतं, त्याच्यामुळं आम्ही परत तुमच्याकडे आलो. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपले दुकान जरी नवीन असली आणि आपण क्वालिटी एक नंबर देतो आणि रेट पण हिशोबशीर आहेत. त्याच्यामुळं जर कोणाला झटका मशीन, बॅटरी काय पण जर लागलं तर नक्की एकदा विजिट करा आपल्या काकडे बॅटरी सर्व्हिसवर. आपला पत्ता आहे अंबिका चौक, कॅनल रोड, बीड.
दिले आता त्याने स्लिप दिली तो.